काही दिवसापूर्वी सैफ अली खान याच्यावर प्राणघातक हल्ला झाला. जवळजवळ सहा वेळेस वार त्याच्यावर करण्यात आले. त्याचबरोबर पोलिसांसमोर C C T V footage आलं. फुटेजनंतर त्यामध्ये एक व्यक्ती सैफ अली खानच्या घरातून निघताना एक फुटेज समोर आलं आणि त्याच संशयाच्या आधारावर पोलिसांच्या जवळजवळ वीस तुकड्या अनेक भागामध्ये मुंबईमध्ये गेल्या होत्या. त्यांच्या हाती एक कार्पेंटर मुलगा त्यांच्या हाती लागला आहे. त्याचं नाव आहे शाहिद. शाहिद हा पत्रकारांशी बोलताना त्यांनी म्हटलं आहे, सैफ अली खान याच्या बाबतीत आम्हाला कोणतरी गुंतवतंय, आमचं यामध्ये काहीही दोष नाही आहे. पण पोलिसांकडून जेव्हा जेव्हा त्याची तपास यंत्रणा जेव्हा पोलिसांनी सगळं काही काढलं तेव्हा कळालं पोलिसांना की याच्यावर जवळजवळ सहा गुन्हे आहेत. त्याचबरोबर आता सैफ अली खानची तब्येत आता व्यवस्थित आहे. I C यूमधून त्याला बाहेर काढलं आहे आणि एका सेफ रूममध्ये त्याला ठेवलं आहे. त्याचबरोबर जो व्यक्ती आहे शाहिद नावाचा, त्या व्यक्तीला पोलिसांनी अजूनही सोडलेलं नाही. त्याला ताब्यात घेऊन त्याची तपासणी सुरू आहे.